नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कसं करावं? सूत्रसंचालन करत असताना प्रत्येक टप्प्यांसाठी सुसंगत, प्रभावी आणि सोप्या पद्धतीनं निवेदन कसं करावं याचं उदाहरण प्रात्यक्षिकासह या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचं काम केलेलं आहे. प्रत्येक टप्प्यासाठी चारोळ्या, सूत्रसंचालन यांचा समावेश या व्हिडिओमध्ये आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. प्रथमतः कार्यक्रमाचं स्वरूप याचंच निवेदन सूत्रसंचालकाने असं करावं. आजच्या काळात खचलेल्या मराठ्यांचं मन, मनगट आणि मस्तक सुधारण्यासाठी शिवरायांच्या विचारांची आपल्याला गरज असून ज्या मातीतील सवंगड्यांना घेऊन अवघे रयतेचं स्वराज्य निर्माण केलं, अशा पवित्र शिव ऐतिहासिक मातीत असणाऱ्या शिवप्रेमींना शिवजयंतीच्या हार्दिक शिवमय शुभेच्छा. 19 फेब्रुवारी 1630 रोजी सायंकाळी 6 वाजता एक सूर्य मावळतीला जात असताना दुसरा सूर्य उदयास आला. जिजाऊंचा पोटी रत्न शिवबांचा जन्म झाला. सगळीकडे आनंदी आनंद झाला. जगात साम्राज्य निर्माण करण्यासाठी अनेक राजे निर्माण झाले, पण रयतेच्या रक्षणार्थ लढणारे एकमेव राजे शिवछत्रपती झाले. त्यांनी कधीही जातीयवाद, धर्मवाद, प्रांतवाद केला नाही. सर्व 18 पगड मराठा एकत्र करून मराठा तितका मिळवला. शेतकऱ्यांना जमीनदार, वतनदार यांच्या पिळवणुकीतून सोडवले. जमिनीची मोजमाप करून त्यांची नोंद दप्तरी केली. सावकारी पाश तोडला. श्रमांना, गुणांना प्रतिष्ठा दिली. मायलेकींचा छळ करणाऱ्यांना अद्दल घडवली. स्त्रियांचा आदर करायला शिकवले. नैसर्गिक साधन संपत्तीचे संरक्षण केले. देशातील पहिले मराठा आरमार उभारण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. त्यांनी आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही या पातकशाहींच्या अत्याचारी आक्रमणापासून रयतेचं रक्षण केले. राजगडसारख्या अप्रतिम किल्ल्यांची बांधणी केली. पातशाहीच्या ताब्यातील किल्ले जिंकून मराठ्यांचा झेंडा अटकेपार दिल्ली, कर्नाटकपर्यंत नेला. छत्रपती शिवरायांच्या रयतेच्या स्वराज्यासाठी प्रांतातील सर्व जाती धर्मातील मावळ्यांनी स्वराज्यासाठी आपलं बलिदान दिलं. छत्रपती शिवाजी महाराज यांना जयंतीनिमित्त त्रिवार मानाचा मुजरा, त्रिवार मानाचा मुजरा. टिंबटिंब यांनी आयोजित केलेल्या शिवजयंती उत्सव प्रसंगी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. कार्यक्रमाच्या सुरुवात, त्याचं सूत्रसंचालन असं करावं. रणांगणावरती वाघ फक्त धावतो, म्हणूनच सिंहासनावरती शिवराय आरूढ होतात. सूर्यकिरणांच्या तेजानं उधळलेला आजचा दिवस म्हणजे शिवतेजानं भारलेला. आपल्या महाराष्ट्राला स्वाभिमान शिकवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं आयोजित या कार्यक्रमाची आपण सर्वजण साक्षीदार होऊया. आता या प्रेरणादायी कार्यक्रमाला सुरुवात करूया. अध्यक्ष निवड यासाठी चारोळी. अध्यक्षपदी नेहमी बसला योग्य मानकरी, कार्यक्रमाच्या यशाला मिळते नवी दिशा खरी.
कार्यक्रमाचा गाभा ठरतो तो आपला अध्यक्ष. त्यामुळे अध्यक्ष म्हणून योग्य व्यक्तीची निवड ही अतिशय महत्त्वाची आहे. आपण टिंबटिंब यांना अध्यक्षाचं नाव घेऊन यांची निवड करूया. त्यांचे स्वागत जोरदार टाळ्यांच्या गजरात करूया. प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवरांना विनंती करतो की आपण शिवप्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन करावं. त्या प्रसंगी सूत्रसंचालकानं असं निवेदन करावं, एक पंक्ती माझ्या स्वराज्याची, एक पंक्ती माझ्या राजमाता जिजाऊंची, एक पंक्ती माझ्या धनी शिवरायांची, एक पंक्ती माझ्या ह्या मातीसाठी, एक पंक्ती रक्त सांडलेल्या मावळ्यांची, एक पंक्ती एक अभेद्य बुलंद आमच्या गडकोटांची, एक पंक्ती माझ्या स्वराज्य रक्षिलेल्या त्या प्रत्येक चिऱ्याची, एक पंक्ती अभिमान शौर्य राष्ट्रप्रेमाची, एक पंक्ती माझ्या स्वराज्याच्या थोटाची, एक पंक्ती राजतव चरणी माझ्या गडकोटची, एक पंक्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिवंत ज्वलंत विचारांची. आणि अशा कार्यक्रमाचं अर्थात शिवजयंती कार्यक्रमाची शुभारंभता दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी होते. शिवप्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन ही आपल्या संस्कृतीतील महत्त्वाची परंपरा आहे. यामुळे कार्यक्रमाला नवीन प्रकाश आणि नवीन ऊर्जा मिळते. या शुभप्रसंगी मान्यवरांचं नाव घेऊन यांच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन होऊन कार्यक्रमाचा शुभारंभ संपन्न होतो आहे. ईशस्तवन आणि स्वागत गीताच्या प्रसंगी सूत्रसंचालकानं हे बोलावं, स्वरांच्या लहरींनी होऊ दे माहोल भारलेला, स्वरांच्या लहरीने होऊ दे माहोल भारलेला, स्वागत गीताने रंगू दे उत्सव हा शिवविचारांचा रंगलेला, हा उत्सव शिवविचारांचा रंगलेला. अशी परंपरा आहे की ईश्वराची स्तुती केल्यानं कार्यक्रमाला शुभत्व लाभते. आता टिंबटिंब या विद्यालयातील किंवा त्या सामाजिक असलेल्या प्रतिष्ठानकडून, संस्थेकडून, मंडळाकडून, विद्यार्थ्यांकडून ईशस्तवन व स्वागत गीत या प्रसंगी सादर होत आहे. आपण त्यांना प्रोत्साहन देऊया. मान्यवर परिचय व स्वागत. मान्यवरांची ओळख झाली की वाढते. कार्यक्रमाचा भाव स्वागतासाठीच खरं तर असतो सर्वांच्या हृदयाचा ठाव. आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करणं ही आपली जबाबदारी आहे. आता मी टिंबटिंब अर्थात परिचय देणाऱ्याचं नाव घेऊन यांना विनंती करतो की त्यांनी मान्यवरांचा परिचय करून देऊन त्यांचं शाब्दिक स्वागत करावं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक, खरं तर प्रास्ताविक हा असतो प्रारंभाचा पाया, त्यातूनच दिसते कार्यक्रमाची खरी छाया, त्यातूनच दिसते कार्यक्रमाची खरी छाया.
कार्यक्रमाचा उद्देश, पार्श्वभूमी व महत्त्व सांगणारे प्रास्ताविक हा अत्यंत महत्त्वाचा भाग असतो. यासाठी आजच्या शिवजयंती सोहळ्याच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक टिंबटिंब यांना करण्यासाठी मी आमंत्रित करतोय. विद्यार्थी व शिक्षक भाषणे करून घेऊ ते कार्य सिद्धीस नेऊ, असा सह्य निर्धार चित्तात ठेवू. छत्रपती शिवाजी महाराज आपत्तीपुढे नाही झुकले, जगी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, जगी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श कसा घेता येईल हे जाणून घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी आपली मतं मांडणं महत्त्वाचं आहे. यासाठी मी टिंबटिंब विद्यार्थी शिक्षकांना आपले विचार तथा मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करतो, करते. आणि शेवटी अध्यक्ष भाषण. शब्दातून उमलतो विचारांचा गाभा. अध्यक्षांचे विचार म्हणजे कार्यक्रमाचा नवा सोहळा. कार्यक्रमातील मुख्य विचारांची मांडणी आपल्या अध्यक्षांकडून या प्रसंगी होत आहे. त्यांच्या विचारांनी आपण प्रेरित होऊया. आता मी अध्यक्षांचं नाव या ठिकाणी घेऊन यांना मनोगत विचार व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करतो, करते. आभार प्रदर्शन. भूतकाळाशी वर्तमान जोडून शिवबा वर्तमानात आणला पाहिजे. शिवबा केवळ इतिहास नाही, शिवबा भविष्य बनला पाहिजे, शिवबा भविष्य बनला पाहिजे. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अनेक हात, विचार व प्रयत्न लागतात. याबद्दल आभार व्यक्त करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आता मी टिंबटिंब यांना तथा आभार मानणाऱ्याचं नाव या ठिकाणी घेऊन यांना विनंती करतो, करते की त्यांनी आभार प्रदर्शन करावं. आणि सरते शेवट कार्यक्रमाचा समारोप. समारोप म्हणजे मार्गक्रमणाचा नवा आरंभ. शिवचरित्राच्या तेजाने पुढे जाऊ, हाच खरा संकल्प, हाच खरा संकल्प. आजचा कार्यक्रम इथं संपत आलेला आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवरून आपल्याला पुढं जायचं, चालायचं आहे, पुढे जायचं आहे. याच भावनेनं कार्यक्रमाचा समारोप करतो. याप्रमाणे सुसंगत आणि प्रेरणादायी शैलीत शिवजयंती कार्यक्रमाचं तुम्ही बहारदार तुमच्या अभ्यासानं, तुमच्या कल्पनेनं तुम्ही उत्कृष्ट सूत्रसंचालन करू शकता. हा फक्त नमुना दिलेला आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.